नमस्कार. लखनौचा इकाना स्टेडियम, IPL 2025चा सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यातला सामना. पण सगळ्यांचं लक्ष लागलं होतं मैदानावर नाही, तर राठीच्या नोटबुकवर. नेमकं काय झालंय विषय समजून घेऊयात. दुसऱ्या इनिंगची 8वी ओव्हर सुरू होती. अभिषेक शर्मा आपल्याच तालात बॅटिंग करत होता. 20 चेंडूत 59 धावा ठोकून लखनौची झोप उडवत होता. तेवढ्यात आला तो क्षण. दिग्वेश राठीनं टाकलेला चेंडू आणि बाउंड्रीवर शार्दूल ठाकूरनं एकदम धमाल झेपावत कॅच घेतली आणि SRHला दुसरा धक्का बसला आणि LSGला मिळाला सर्वात मोठा ब्रेकथ्रू. पण खरी बातमी त्या विकेटमध्ये नव्हती, ती होती विकेट नंतरच्या वर्तनात. राठी साहेबांनी अभिषेकला बाद केल्यानंतर थेट काढली त्याची सिग्नेचर स्टाईल, म्हणजेच नोटबुक सेलिब्रेशन. म्हणजे काय, विकेट मिळाली की बघा एक पेन घेतो आणि हवेतच लिहायला लागतो, जणू काही विकेटची यादी तयार करतोय. नोटबुक सेलिब्रेशन आणि त्यानंतर केलेले हातवारे पाहून अभिषेक शर्माचा पारा चढला. पॅव्हिलियनकडे जात असतानाच अभिषेक राठीकडे वळला आणि दोघं थेट भिडले. थोडं वरून खालून बोलणं झालं, हातवारे झाले आणि मग मैदानावर आला IPLचा ड्रामा मोमेंट. खरं तर राठीवर याआधी दोनदा दंड झाला होता याच सेलिब्रेशनसाठी, पण साहेब काही सुधारतच नाही. त्या थरारक शब्दयुद्धात अंपायर्स आणि ऋषभ पंतनं ताबडतोब हस्तक्षेप केला, नाहीतर बॅट सुद्धा चालली असती की काय असं प्रेक्षकांना वाटायला लागलं होतं. शेवटी काय तर विकेट मिळाली, पण साथ मिळाली एक जुना वाद पुन्हा ताजं करणाऱ्या क्षणांची. क्रिकेट आहेच तसं, बॉल आणि बॅट खेळतात पण भावना मात्र सगळ्यांच्याच सीमारेषा ओलांडतात. राठीला आता कोणी एक नोटबुकच देऊन टाकावं आणि सांगावं, बाबा यातच लिहित जा, मैदानावर नको. तुम्हाला काय वाटतं, नोटबुक सेलिब्रेशन योग्य की ओव्हरडोस ड्रामा? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.